पास झाल्या बघा आजच्या मायणी मैदान. काय नाव भाई याचं?
बादल.
बादल. कुठल्या बादल?
शिरोड्याचा.
शिरवड्याचा बादल आहे. फायनल झालेलं आहे का नाही बादलचं आत्ता? फायनल झालेलं आहे आत्ता, आहे का नाही? कुठं झालं होतं?
हॅलो.
फायनल कुठं झालं होतं बादलचं?
फायनलचं काय माहित नाही, मी त्यादिवशी नव्हतो मैदानाला.
आज कुणासोबत पळाला?
आज तेजावर पळाला.
कुठला?
ते काय माहित नाही गावाचं नाव.
कुणी आणली गाडी आज?
ड्रायव्हर काय माहित.
माहीत नाही का?
अहो, मी आत्ता आलोय.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. कळंबीचा शंभू गटपास झालाय बघा आजच्या मायणी मैदानात. कोणासोबत पळाला आज?
तुफान तांदळ.
तांदूळवाडीचा. कशी गाडी पळाली आज?
चांगली पाय.
आज काय उजवीनं पळाला नव्हता शंभू?
हो.
आज कोणी आणली गाडी?
दिलीप ड्रायव्हर.
त्यांनी आणली का? स्पीड लागली गाडीला.
लाग.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. बाकेडोन आज मायणी मैदान गटपा झालाय. कायम असताय का नाही?
हो, काय.
आज किती वेळात पळाला?
20 व्यात.
20 मध्ये?
हा, 20.
आज कुणासोबत?
लक्ष्मणराव कलढोणे.
लक्ष्मणराव. ह्याच्याच पहिले बी पळाली गाडी आहे का नाही?
हो, पळाली.
कायम गुलालात आहे.
हो, कायम गाडीत बोला.
2025 मध्ये मला वाटते एकदाच फक्त ही झालं, नाही तर पाच चार पाच गुलाल झाला आहे का नाही?
हो, पाच गुलाब.
आजचा सहावा.
हो सर.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.
सुंदर गटपास झाले आज मायणी मैदान आता. किती वेळात पळाला हो?
पहिल्याच.
पहिल्या तुझा?
हा, एकच गाडी पळाली.
एकच पळाली?
एकच पळाली.
आज कोणासोबत आहे?
आज लाडू बरोबर.
लाडू सोबत.
हा.
चालूला गुलालात आहे पुसेगाव.
हा, पुसेगाव.
सगळ्या मोठ्या मैदानात गुलालात आहे आता.
हा, आतापर्यंत सगळ्या मैदानात गुलाला.
आणि दोन्ही खांदे आहे का नाही?
दोन्ही खांदी.
आज उजवीनं गट उजवीनं काढलाय.
आज उजवीनं काढला गट.
चांगला पोल. आज कोणी आणली गाडी?
परसू ड्रायव्हर आपला.
त्यांनी आणली?
चिंचनेर, हा.
चांगलं स्पीड लागलं असलं गाडी.
चांगलं चांगलं.
शुभेच्छा तुम्हाला सीमेसाठी.
धन्यवाद.
हा पण बैल गटपास आहे बघा आजच्या मायणी मैदानात. बाबा, गटपास झालाय. किती वेळात पळालो?
आठव्यात.
आठव्यात.
चार वर.
होय.
चार नंबर चाकू.
आज कुणा संघ पळाला?
आज कारण कोणाला पाहिला?
कुणा संघ पळालो? वादळ का? आज उजवीनं हाणला, उजवीनं पळालाय.
उजवीनं.
दुई खांदी पोहतो.
दुवे गांधी पोहतो, पाच मुलीचा शंभू.
होय. आज कोणी आणली गाडी?
त्यांचा ड्रायव्हर.
त्यांचा होता. शुभेच्छा तुम्हाला सीमेसाठी.
बरं.
स्वस्तीचा कलास खटाव गटपास आहे बघा आजच्या महिने मैदान. चौथ्यात पळालाय उजवीनं. आणि आज श्यामाष्टक कोडोली यांच्या लक्कीसोबत पळालाय चौथ्यात. उजवीनं पळालाय आणि लक्की डावीनं. आणि दिलीप ड्रायव्हर त्यांनी आणली गाडी गटपास. श्यामाष्टक कोडोली यांचा लक्की गटपास आहे बघा चौथ्यात. आज डावीनं पळालाय, श्रेयस्वस्तीच्या गलासोबत पळालाय बघा. दिलीप ड्रायव्हरनं गाडी आणली. चौथ्यात गाडी गटपास आहे चौथ्या गटामध्ये.
लक्की तांदूळवाडीचा तुफान गटपास झालाय आजच्या मायणी मैदानामध्ये. आज कुणासोबत पाहिला तुफान?
काय मी शंभू
शंभूसोबत. हा, आज डावीनं पाहिलाय का नाही? ही गाडी मला वाटते ह्याच्या पहिलं लिममध्ये पाहिलेली आहे, फायनलला आहे.
एक नंबर.
एक नंबर केला का? चांगलं स्पीड लागतं गाडीला. आज कोणी आणली गाडी?
दिलीप ना.
त्यांनी आणली. स्पीड लागलं.
हो.
त्या दिवशी बी लिंबला चांगली गाडी पळाली होती.
हो.
शुभेच्छा तुम्हाला सीमेसाठी.
धन्यवाद.
गटपास झालाय बघा 2 मध्ये. काय नाव आहे?
अर्जुन.
अर्जुन. कोणत्या गावचा? सगळे गावचा. आज गटपास झालाय. आज कोणासोबत पळाला? हा, होय. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला. लेडोनचा सुंदर गटपास आहे बघा आजच्या मैदानात. आज बाकेडॉन सोबत पळालाय. आज लक्ष्मणचा डावीने आणि बाकेडॉन उजवीने पळालाय बघा. नाही, सोन्या गटपास झालाय आजच्या मैदानात, मायणी मैदानात. आज कोणासोबत पळाला सोन्या?
सरजाबर.
कोणाचा?
तांब्याचा.
तांब्याचा. कितीत पळाला आज?
पाच गट, पाचव्या गटात.
उजवी ना?
हा.
आज कोणी आणली गाडी? सचिन मामाने?
नाही, प्रशांत.
त्यांनी आणली का?
हा.
स्पीड लागलं गाडीला?
लागलं, चांगलं लागलं.
आज पहिल्यांदाच गाडी पळाली का नाही?
हा.
शुभेच्छा तुम्हाला सीमेसाठी.
धन्यवाद.
पंच जावेद मुलां तांबे यांचा सरच्या आज गटपास आहे बघा मायणी मैदानात पाचव्यामध्ये. आज सचिन मामाच्या सोन्यासोबत पळाला बघा.